नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाला फराळामध्ये खाण्यासाठी भगरीचे म्हणजेच वरी तांदळाचे छान असे मऊ लुसलुशीत फुलके आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त खमंग आणि चवदार असा भेंडीचा ठेचा तयार करून दाखवणार आहे. मी जे आज तुम्हाला उपवासाचे भगरीचे फुलके तयार करून दाखवणार आहे ते अगदी 24 तास छान मऊ लुसलुशीत राहतात. अगदी कापसाप्रमाणे पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे हे भगरीचे फुलके तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस उपवासाच्या वेगवेगळ्या भाज्यांसोबत खाण्यासाठी अगदी सहज आणि झटपट तयार करू शकाल. पण आज मी जो तुम्हाला या भगरीच्या फुलक्यांसोबत भेंडीचा खमंग आणि चवदार असा ठेचा तयार करून दाखवणार आहे त्यासोबत तर हे भगरीचे फुलके खाण्यासाठी फारच म्हणजे फारच भन्नाट टेस्टी लागतात. नवरात्रीच्या उपवासाला हे भगरीचे मऊ लुसलुशीत फुलके आणि त्यासोबत खमंग आणि चवदार असा भेंडीचा ठेचा खाऊन तुमच्या तोंडाला हमखास फारच छान चव येईल. आणि नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस फराळामध्ये तुम्हाला हे भगरीचे फुलके आणि भेंडीचा ठेचाच बनवून खावासा वाटेल. बऱ्याच जणांना भगरीच्या पिठाची भाकरी थापायला जमत नाही, पण असे हे भगरीचे फुलके तुम्हाला अगदी सहज बनवता येतील. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासामध्ये रोज रोज साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे आणि उपवासाचे तेलकट पदार्थ खाऊन कंटाळा येतो, पण हे असे भगरीचे मऊ लुसलुशीत फुलके आणि त्यासोबत असा हा खमंग आणि चवदार भेंडीचा ठेचा तुम्हाला नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस खायला अजिबात कंटाळा नाही येणार. फारच हलका फुलका आणि चवदार असा हा उपवासाचा फराळी पदार्थ आज मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूया. तर भेंडीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी ह्या वजनी प्रमाणात बरोबर 150 ग्राम भेंड्या घेतल्या आहे. आता ह्या भेंड्यांची देठ आणि टोकाचा भाग काढून ह्यांना मी सुरीने चिरून घेणार आहे. भेंड्या अगदीच बारीक चिरायच्या नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने ह्यांना चिरून घ्यायचंय. भेंडीचा ठेचा तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचा असेल त्यानुसार तुम्ही भेंड्यांचं प्रमाण घ्यायचंय. मी जो तुम्हाला ह्या 150 ग्राम भेंड्यांचा ठेचा तयार करून दाखवणार आहे तो 2 ते 3 व्यक्तींसाठी अगदी पुरेसा बनवून तयार होतो. तर ह्या ठिकाणी मी ह्या सगळ्या भेंड्या दाखवल्याप्रमाणे चिरून घेतल्या आहे. यानंतर आता इथे गॅसवर मी हा लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. आता ह्या तव्यावर मी अगदी चमचाभर तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं की मग चिरलेल्या भेंड्या तव्यावर घालायच्या आहे. गॅसची फ्लेम फुल करून हे भेंड्यांचे तुकडे असे एकसारखे खालवर करून परतून घ्यायचे. भेंडीचा ठेचा तयार करण्यासाठी इथे मी ह्या लोखंडी तव्याचा वापर केला आहे, कारण लोखंडी तव्यावर बनवलेला ठेचा हा फारच खमंग आणि चवदार बनवून तयार होतो आणि शिवाय आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हे फारच फायद्याचं असतं. ह्याच्याने आपल्या शरीराला काही प्रमाणात लोह मिळतं. तेव्हा मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही सुद्धा रोजच्या वापरामध्ये लोखंडी भांड्याचा नक्की समावेश करा. लोखंडी भांड्यामध्ये बनवलेल्या भाज्या आणि लोखंडाच्या तव्यावर बनवलेली भाकरी आणि चपाती ही आपल्या आरोग्यासाठी फारच गुणकारी ठरते.
हे पहा, असे हे भेंड्यांचे तुकडे फुल फ्लेमवर ह्यांना डार्क तांबूस डाग येईपर्यंत भाजायचे. याच्याने ह्या भेंड्यांचा ठेचा छान खमंग आणि खरपूस बनून तयार होतो. असे हे भेंड्यांचे तुकडे भाजून घेण्यामागचा दुसरा फायदा म्हणजे जो ह्या भेंड्यांचा चिकटपणा असतो तो देखील ह्याच्याने पूर्णपणे नष्ट होतो. या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाची टिप्स मला तुम्हाला ह्या ठिकाणी सांगायची आहे. हे भेंड्यांचे तुकडे भाजण्यासाठी असा पसरट तवा किंवा मग पसरट पॅनचाच वापर करायचा आहे. याच्याने भेंड्या सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित एकसारख्या भाजल्या जातात आणि चिकट राहत नाही. तुम्ही जर ह्यांना खोलगट कढाईमध्ये भाजलं तर सगळे भेंड्यांचे तुकडे खोलगट कढाईमध्ये एका जागेवर गोळा होऊन येतील आणि त्याच्याने ते एकसारखे भाजले नाही जाणार आणि त्यांचा चिकटपणा सुद्धा दूर नाही होणार. तर भेंडीचा ठेचा बनवताना ह्या काही महत्त्वाच्या टिप्स आपल्याला नक्की माहीत असायला हव्या. दुसरं म्हणजे ह्यांना फुल फ्लेमवरच भाजायचंय. तर भेंड्यांचे तुकडे तव्यावर छान खमंग भाजून घेऊन त्यांना तव्यावरून काढून घेतल्यानंतर आता ह्या तव्यावर मी पुन्हा अर्धा चमचा तेल घालणार आहे आणि ह्या थोड्याशा तेलामध्ये मी 6 ते 7 हिरव्या मिरच्यांचे तुकडे फ्राय करून घेणार आहे. अशा ह्या हिरव्या मिरच्या तेलामध्ये छान खमंग फ्राय करून घेतल्या की ह्यांचा कच्चेपणा आणि कच्ची स्मेल दूर होते आणि तेलात फ्राय करून ह्या हिरव्या मिरच्या चवीला छान खमंग लागतात आणि ह्यांचा सुगंध सुद्धा ठेच्याला फारच छान येतो. तर हे हिरव्या मिरच्यांचे तुकडे सुद्धा फुल फ्लेमवर छान खमंग फ्राय करून घ्यायचे आणि ह्यांना तव्यावरून काढून घ्यायचे. यानंतर आता ह्या तव्यावर मी हे छोटी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे भाजायला घालणार आहे. लो टू मीडियम फ्लेमवर मी हे शेंगदाणे छान खमंग भाजून घेणार आहे. जास्त दिवस अगोदर भाजून ठेवलेल्या शेंगदाण्यांची चव आणि असे ऐन वेळेला लगेच भाजलेल्या शेंगदाण्यांची चव ह्यामध्ये फारच फरक असतो. दोन्हींच्या चवीमध्ये फारच फरक पडतो. असे जे वेळेवर भाजलेले शेंगदाणे असतात त्यांची चव कुठल्याही भाजीला, चटणीला तसेच ठेच्याला फारच छान येते. तर ह्या ठिकाणी मी हे शेंगदाणे छान खमंग भाजून घेतले. आता ह्यांना देखील मी ह्या तव्यावरून काढून घेणार आहे. तव्यावर भाजलेले भेंड्यांचे तुकडे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. तर ह्या ठिकाणी आपले हे भेंड्यांचे तुकडे आता पूर्णपणे थंड झाले. हे पहा, यांना थोड्याशा तेलात तव्यावर परतून घेतल्याने हे छान सॉफ्ट झाले. आता ह्यांना मी ग्लासच्या साहाय्याने हलक्या हाताने ठेचून घेणार आहे. भेंड्यांचे थोडे थोडे तुकडे असे ग्लासच्या साहाय्याने ठेचून घ्यायचे. तुम्ही जर ह्यांना मिक्सरला किंवा मग खलबत्त्यामध्ये ठेचायला जाल तर भेंडी ही गुणधर्माने चिकट असल्याने ह्या भेंड्यांचा ठेचा फारच चिकट होईल. त्यासाठी ह्यांना ठेचण्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर असे भेंड्यांचे तुकडे ग्लासच्या साहाय्याने ठेचाल तर ह्यांना अजिबात चिकटपणा येणार नाही आणि आपला भेंडीचा ठेचा देखील अजिबात चिकट नाही होणार. ठेचा छान सुटसुटीत आणि खमंग बनून तयार होईल. तर ह्या ठिकाणी मी हे सर्व भेंड्यांचे तुकडे दाखवल्याप्रमाणे ठेचून घेतले.
आता हे जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ह्यांना देखील पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. आणि आता ह्यासोबतच हे मिरच्यांचे तुकडे सुद्धा आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालणार आहे आणि ह्यांना मी मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून हलकसं जाडसर दळून घेणार आहे. तुम्ही ह्यांना हवं तर खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही शेंगदाण्याची चटणी ह्या ठिकाणी तयार करून घेतली आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपण ह्यांना मिक्सरला असं थोडंसं जाडसरच दळून घेतलंय. याच्याने ठेचा खाण्यासाठी छान कुरकुरीत लागतो. तर आता भेंडीचा ठेचा तयार करण्यासाठी इथे मी हा लोखंडी तवा घेतलाय. आता ह्या तव्यावर मी थोडंसं तेल घालणार आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचंय. जिरं तेलामध्ये छान तडतडलं की मग मिक्सरला तयार केलेली शेंगदाण्याची चटणी ह्याच्यामध्ये घालायची आहे. मंद आचेवर ही शेंगदाण्याची चटणी आपण ह्या तेलामध्ये छान खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत परतून घेणार आहोत. अशी ही शेंगदाण्याची चटणी तेलामध्ये अगोदर छान खमंग परतून घेतली तर भेंडीचा ठेचा सुद्धा खाण्यासाठी छान खमंग आणि कुरकुरीत लागतो. शेंगदाण्याची चटणी छान खमंग परतून घेतली की मग मी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि हिला सुद्धा या शेंगदाण्याच्या चटणीसोबत 1 मिनिटभर परतून घेणार आहे. भेंडीच्या ठेच्यामध्ये अशी थोडीशी कोथिंबीर परतून घातली तर कोथिंबीरचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही भेंडीच्या ठेच्याला फारच छान येते. बस तर आता ह्याच्यामध्ये मी ठेचलेल्या सगळ्या भेंड्या घालणार आहे. मिक्सरला शेंगदाण्याची चटणी बनवताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, तेव्हा आत्ता आपण ह्याच्यामध्ये पुन्हा चवीप्रमाणे पाव चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम जरा वेळ फुल करायची आहे आणि हे सर्व जिन्नस फुल फ्लेमवर 2 मिनिट असे एकसारखे खालवर करत परतून घ्यायचे. असं केल्याने भेंड्यांमध्ये जो काही थोडासा चिकटपणा शिल्लक राहिला असेल तर तो निघून जातो. 2 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि हा ठेचा असा तव्यावर पसरून ठेवायचा आहे. 2-3 मिनिटांनंतर ठेचा असा खालवर करत राहायचा आहे आणि ह्याला छान खमंग होईपर्यंत तव्यावर परतून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी पुन्हा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि हा ठेचा मी मंद आचेवर छान खमंग होईपर्यंत परतून घेणार आहे. प्रत्येक वेळी ह्याला असं खालवर करून घेतलं की मग ह्याला असं तव्यावर पसरून ठेवायचंय. ही ट्रिक जर तुम्ही फॉलो केली तर तुमचा भेंडीचा ठेचा अजिबात चिकट नाही होणार. ठेचा छान कुरकुरीत आणि खमंग बनून तयार होईल. दुसरं म्हणजे भेंडीचा ठेचा बनवण्यासाठी असा पसरट तवा किंवा मग पसरट पॅनच घ्यायचा आहे. खोलगट कढाईमध्ये बनवलेला भेंडीचा ठेचा चिकट होऊ शकतो, पण असा पसरट तव्यावर बनवलेला भेंडीचा ठेचा अजिबात चिकट नाही होत. त्यातले त्यात लोखंडी तव्यावर बनवलेला ठेचा हा तर फारच खमंग आणि चवदार बनवून तयार होतो. मंद आचेवर 6 ते 7 मिनिट असा हा ठेचा छान खमंग परतून घेतला की गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला जरा वेळ असंच तव्यावर पसरून ठेवायचंय. म्हणजे आपला हा भेंडीचा ठेचा खाण्यासाठी अजिबात चिकट नाही लागणार.
तर हे पहा, इथे आपला हा भेंडीचा ठेचा ह्या ठिकाणी फारच खमंग, कुरकुरीत, सुटसुटीत आणि चवदार बनवून तयार झालाय. तुम्ही माझ्या या पद्धतीप्रमाणे एकदा असा हा भेंडीचा ठेचा नक्की ट्राय करून बघा. बघा, हा ठेचा खाऊन तुमच्या तोंडाला ह्याच्याने फारच छान चव येईल. तर आता आपण जो नवरात्रीच्या उपवासाला खाण्यासाठी भेंडीचा छान असा खमंग ठेचा तयार केलाय, त्यासोबत खाण्यासाठी मी तुम्हाला भगरीचे म्हणजेच वरी तांदळाच्या पिठाचे छान असे मऊ लुसलुशीत फुलके तयार करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी हे 1 कप वरी तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्हाला हे वरी तांदळाचं पीठ कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज मिळेल. पण जर तुम्हाला हे वरी तांदळाचं रेडीमेड पीठ कुठल्याही स्टोअरमध्ये मिळालं नाही तर तुम्ही घरीच मिक्सरला असं वरी तांदळाचं पीठ तयार करू शकता. वरी तांदूळ मंद आचेवर 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर त्यांना मिक्सरला बारीक करून सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचंय. हे वरी तांदळाचं पीठ सुद्धा मी घरीच मिक्सरला तयार केलंय. तुमच्याकडे घरघंटी असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा वरी तांदळाचं पीठ तयार करू शकता. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने 1.5 कप पाणी घालणार आहे. आपण 1 कप वरी तांदळाचं पीठ घेतलंय तर त्यासाठी आपण बरोबर 1.5 कप पाणी घेणार आहोत. ही मापं तुम्ही वाटीच्या साहाय्याने मोजून घेतली तरी चालेल. 1 वाटी वरी तांदळाच्या पिठासाठी 1.5 वाटी पाणी घ्यायचंय. आता या पाण्यामध्ये मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालणार आहे आणि सोबतच 1 चमचा साजूक तूप आपण ह्या पाण्यामध्ये घालणार आहोत. असं ह्या पाण्यामध्ये थोडंसं साजूक तूप घातलं तर फुलके छान सॉफ्ट बनून तयार होतात आणि साजूक तुपाचा फ्लेवर सुद्धा फुलक्यांना फारच छान येतो. आता ह्या पाण्याला आपण फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घेणार आहोत. हे पहा, पाण्याला अशी खळखळून उकळी आली की आता ह्याच्यामध्ये आपण हे वरी तांदळाचं पीठ घालून मिक्स करणार आहोत. हे पहा, असं एका हाताने वरी तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घालायचंय आणि दुसऱ्या हाताने ह्याला फटाफट असं ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. मंद आचेवर वरी तांदळाचं पीठ असं पाण्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. शक्य होईल तेवढं ह्याच्यातल्या गुठळ्या चमच्याने फोडून घ्यायच्या आहे आणि ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून मंद आचेवर याला अगदी फक्त 1 मिनिट वाफवून घ्यायचंय. 1 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ह्याच्यावरचं झाकण न काढता याला असंच एक 7 ते 8 मिनिट झाकून ठेवायचंय. साधारण 7 मिनिटांनंतर आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढून घेणार आहोत. तर हे पहा, इथे आपलं हे पीठ वाफून छान सॉफ्ट झालंय. आता ह्याला मी असं स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जर काही गुठळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्या मोडतील. स्मॅशरऐवजी तुम्ही ह्याला एखाद्या पेल्याच्या, ग्लासच्या किंवा मग तांब्याच्या बुडाने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता. हे पहा, ह्याला असं छानपैकी स्मॅश करून घेतलं की आता ह्याला मी हातानेच मळून घेणार आहे. अधूनमधून हात पाण्याने ओला करायचा आहे आणि ह्याचा मळून चांगला सॉफ्ट उंडा तयार करून घ्यायचा आहे. भगर जास्तीत जास्त पाणी शोषून घेत असते, त्यामुळे असं थोडं थोडं पाणी घेऊन ह्याला मळत राहायचंय. जोपर्यंत हा उंडा मळून छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत याला असं थोडं थोडं पाणी लावून मळत राहायचंय.
हा वरी तांदळाच्या पिठाचा उंडा जर छान सॉफ्ट मळलेला असला तर फुलके सुद्धा छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत बनून तयार होतात. तर हे पहा, इथे आपण हा असा अगदी सॉफ्ट उंडा मळून घेतलाय. आता ह्याचे आपण लगेचच फुलके बनवणार आहोत. तुम्ही जर जरा वेळाने ह्याचे फुलके बनवायला जाल तर फुलके लाटताना त्यांना जास्त चिरा पडतील. भगर ही जास्तीत जास्त पाणी शोषून घेत असते. जसजसा उंडा भिजत जातो तसतसा तो घट्ट होत जातो. मळलेला उंडा अति जास्त घट्ट झाला तर त्याचे फुलके लाटताना त्याला जास्त चिरा पडतात. त्यासाठी उंडा मळून घेतला की लगेचच त्याचे फुलके बनवून घ्यायचे. तर आता हा जो तयार केलेला छोटासा उंडा आहे त्याचा मी छोटासा फुलका लाटून घेणार आहे. तर असं तयार केलेल्या उंड्याला असं सगळ्या बाजूने वरी तांदळाचं सुकं पीठ लावायचंय आणि ह्याचा फुलका लाटून घ्यायचा आहे. गरज पडल्यास अधूनमधून ह्याला वरी तांदळाचं सुकं पीठ लावून ह्याचा फुलका लाटून घ्यायचा आहे. गिरणीतल्यासारखं मिक्सरला वरी तांदळाचं पीठ छान अगदी बारीक नाही होत, त्यामुळे ह्याला लाटताना कडेने अशा चिरा पडतात, पण टेन्शन घ्यायचं नाहीये. याचा सुद्धा मी तुम्हाला छान असा गोल गरगरीत फुलका तयार करून दाखवणार आहे. तर हे पहा, ह्याची अशी अगोदर पातळ पोळी लाटून घेतली की ह्याला असं एखाद्या डिशने कट करून घ्यायचंय. ह्याच्याने आपला फुलका अगदी गोल गरगरीत तयार होईल. कडेचं पीठ काढून घ्यायचंय आणि त्याला दुसऱ्या उंड्यामध्ये मळून पुन्हा लाटून घ्यायचंय. तर हे पहा, आता तुम्ही इथे पाहू शकता आपला हा फुलका बघा कसा अगदी गोल गरगरीत तयार झालाय. हे पहा, याच्या कडेने आता चिरा अजिबात दिसत नाहीये. तर अशाच पद्धतीने मी सगळे फुलके लाटून घेणार आहे आणि त्यांना भाजून घेणार आहे. तर आता लाटलेला फुलका इथे मी या तव्यावर भाजायला घालणार आहे. तवा फुल फ्लेमवर चांगला गरम करून घेतला की फुलका तव्यावर भाजायला घालायचा आहे. फुल फ्लेमवर ह्याची पहिली बाजू हलकीशी भाजून घेतली की ह्याला पलटी करायचंय आणि ह्याची दुसरी बाजू तव्यावर भाजायला घालायची आहे. या फुलक्याची दुसरी बाजू सुद्धा आपण फुल फ्लेमवरच भाजून घेणार आहोत. तर हे पहा, आपला हा फुलका आत्ताच बघा कसा छान फुगायला लागलाय. फुलक्याची दुसरी बाजू फुल फ्लेमवर पूर्णपणे भाजून घेतली की पुन्हा फुलक्याला पलटी करायचंय आणि ह्याची पहिली बाजू तव्यावर फुल फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. हे पहा, ह्याला पलटी केल्यानंतर ह्याची पहिली बाजू अशी एखाद्या कॉटनच्या सुती कपड्याने हलक्या हाताने प्रेस करत भाजायची आहे. असं केल्याने फुलका भाजताना अगदी छान टम्म फुगतो. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपला हा फुलका बघा कसा अगदी छान टम्म फुगलाय. तुम्ही फुलक्याची दुसरी बाजू तवा बाजूला काढून डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजू शकता. डायरेक्ट गॅसवर देखील हे फुलके भाजताना छान टम्म फुगतात. तर हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म असा आपला हा वरी तांदळाच्या पिठाचा फुलका ह्या ठिकाणी तयार झालाय.
आता ह्याला पलटी करून ह्याच्या पहिल्या बाजूला थोडंसं साजूक तूप लावायचंय, म्हणजे आपले हे फुलके अगदी दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहतील आणि साजूक तुपाचा फ्लेवर देखील ह्या फुलक्यांना फारच छान येईल. तुम्हाला फुलक्यांना साजूक तूप लावून खायला आवडत नसेल तर तुम्ही फुलक्यांना साजूक तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता किंवा मग दोन्हीपैकी काहीही नाही लावलं तरी हे फुलके फारच छान होतात. तर हे पहा, इथे आपला हा फुलका ह्या ठिकाणी अतिशय छान बनून तयार झालाय. हे पहा, फारच सॉफ्ट, मऊलुसलुशीत आणि पांढरा शुभ्र असा आपला हा वरी तांदळाच्या पिठाचा म्हणजेच भगरीचा फुलका ह्या ठिकाणी तयार झालाय. बस अशाच पद्धतीने मी सगळे फुलके तयार करून घेणार आहे. बाकीचे फुलके लाटताना मळलेला उंडा जर घट्ट झाला तर त्याला तुम्ही हाताला थोडं थोडं पाणी लावून मळून सॉफ्ट करून घ्यायचंय आणि मग त्याचे फुलके लाटायचे. तर हे पहा, आपला प्रत्येक फुलका छान सॉफ्ट आणि टम्म फुगलाय. हे वरी तांदळाचे फुलके खाण्यासाठी फारच सॉफ्ट लागतात आणि दिवसभर अगदी 24 तास हे फुलके छान मऊ लुसलुशीत राहतात. बस हे फुलके भाजून तुम्ही ह्यांना एखाद्या कपड्यामध्ये घालून डब्यामध्ये बंद करून ठेवायचंय. मग तुमचे हे फुलके अगदी 24 तास छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत राहतील. नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासाला तुम्ही एकदाच वरी तांदळाचं पीठ दळून आणायचंय आणि संपूर्ण 9 दिवस असे मऊ लुसलुशीत फुलके तयार करून उपवासाच्या वेगवेगळ्या भाज्यांसोबत खायचे. उपवासाच्या प्रत्येक भाजीसोबत हे फुलके खायला फारच छान लागतात. दह्यासोबत सुद्धा हे वरी तांदळाचे फुलके खायला फारच छान लागतात. तर असे हे वरी तांदळाचे म्हणजेच भगरीचे फुलके तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपले हे उपवासाचे भगरीचे अतिशय सॉफ्ट, पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे हे फुलके ह्या ठिकाणी बनवून तयार झाले. आपण जो ह्या फुलक्यांसोबत खाण्यासाठी भेंडीचा छान असा खमंग, खरपूस आणि चवदार ठेचा तयार केलाय त्यासोबत तर हे फुलके खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस तुम्हाला हे भगरीचे फुलके आणि असा हा भेंडीचा खमंग ठेचा बनवून खायला आवडेल. उपवासाचा हा पदार्थ खाऊन तुमच्या तोंडाला ह्याच्याने फारच छान चव येईल. उपवास नसला तरी तुम्हाला हा पदार्थ हमखास बनवून खायची इच्छा होईल याची मला खात्री आहे, कारण हे वरी तांदळाचे मऊ लुसलुशीत फुलके आणि त्यासोबत भेंडीचा छान असा खमंग आणि चवदार ठेचा हा खाण्यासाठी फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही येत्या नवरात्रीला असे वरी तांदळाचे मऊ लुसलुशीत फुलके आणि भेंडीचा खमंग आणि चवदार ठेचा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.